कालपासून पावसाचा जोर कमी झालेला आहे पाती थोडी थोडी वाढते परंतु धरण क्षेत्रामध्ये पाऊस असल्यामुळं पाण्याची पाती वाढण्याचं प्रमाण कमी आहे परंतु धोका टळलेला नाही आता जवळजवळ शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड त्यानंतर बस्तवाड आणि कवटेसारचे जवळजवळ पन्नास शंभर कुटुंब त्यांनी स्थलांतरित केलेले आहेत आणि या स्थलांतरित केलेल्या लोकांची चांगली व्यवस्था ते करत आहेत आणि कोयना याच्यातून जवळजवळ तीन लाखापेक्षा जास्त विसर्ग हिप्परगीतून होतो आहे आणि आलमट्टीतून होतोय आणि जिल्हाधिकारी सातत्यानं बेळगाव जिल्हाधिकारी संपर्कामध्ये आहे आपल्या जलसंपदा विभागाचा एक अधिकारी तिथं आमचा आहे त्यामुळं पाण्याचा विसर्ग हा चांगल्या पद्धतीनं आहे आणि कर्नाटक सरकारी सहकार्य करते आम्ही जिथे जाऊन आलो तेव्हा त्यांच्या जेवणाची त्यांच्या खाण्याची वगैरे चांगली व्यवस्था लहान मुलांना दुधाची व्यवस्था सगळ्या ठिकाणी निवारा केंद्रात चांगली केलेली आहे कुरुंदवाडाला जाऊन आम्ही स्वतः चौकशी आता करणार आहोत हे नागरिकांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की अजून दीड महिना पावसाळा आहे हा काय धोका टळलेला नाही आणि म्हणून पुढच्या काळामध्ये धरणं भरलेली आहेत पाणी जमिनीमध्ये मुरणार नाही आणि पाऊस ज्यावेळा चांगला पडेल असं वाटेल त्यावेळेला लोकांनी प्रशासन सांगेल त्यावेळा त्यांनी स्थलांतरित झालं पाहिजे जनानं घेतली पाहिजेत आणि गेलं पाहिजे त्यांनी कसल्यापेक्षा अठास करता कामाने हे सहकार्य त्यांनी करावं अशी आमची विनंती आहे त्यांना